अरे वेळ वेळ खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. वेळ ही सगळ्यांना मिळत नाही, आपल्याला मिळते त्याची कदर करायला पाहिजे. आज मी तुम्हाला एक असा किस्सा सांगणार आहे. माझा मित्र आहे संतोष झावरे. ऐरोली घणसोली मार्केटमध्ये प्रॉपर्टी बघत होता, 1 BHK बघत होता. बजेट होतं त्याचं 60 ते 65 लाख रुपये. साधारणतः 2 ते 2.5 महिने पूर्ण ऐरोली घणसोली मार्केट फिरला, पायातल्या चपला देखील भिजल्या, पण त्याला त्याच्या बजेटमधला फ्लॅट कुठे मिळाला नाही मित्रांनो. ऐरोली आणि घणसोलीच्या किमती एवढ्या वाढल्यात, गगनाला भिडल्यात, ते सर्वसामान्यांना परवडण्यासारखे बिलकुल नाही मित्रांनो. पण काळजी करू नका, आज मी तुमच्यासाठी ऐरोली आणि घणसोली स्टेशनपासून 15 ते 20 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर TMC approved असा प्रोजेक्ट घेऊन आला आहे. 7 विंगचा हा टोटल प्रोजेक्ट आहे मित्रांनो. त्या प्रोजेक्टमधला हा 1 BHK sample flat आहे. पूर्ण सॅम्पल फ्लॅट बघून घ्या, त्यानंतर मी तुम्हाला या स्पेशियस फ्लॅटची किंमत सांगतो. किंमत अशी असेल की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. मित्रा, ह्या सगळा फ्लॅट दाखवा आपण.
Beat kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story inside. Street lights flicker on this endless trail. Each corner whispers a hero failed. Smooth flow cut.
कसा वाटला मित्रांनो हा 1 BHK sample flat? प्राइसिंगसाठी थांबलात ना? सांगतो ना. प्राइसिंग ऐकण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या पूर्ण 1 BHKच्या फ्लॅटची प्राइस स्टार्ट होते फक्त आणि फक्त 36 लाखांपासून, 36 लॅक्सपासून ऑल इन्क्लुझिव्ह. मित्रांनो, ध्येय फक्त एकच, सर्वसामान्यांना त्यांच्या स्वप्नातलं घर तेही योग्य किमतीत मिळवून देणं. चला तर तुमची रजा घेतो, बाय.